कुडाळमधील सर्वोत्तम रेस्टो आणि बार, एकदा अवश्य भेट द्या. सरकारी हॉस्पिटलसमोर, Kudal. WhatsApp number nine seven seven three two three double two double nine. Family restaurant and bar, banquet hall, lodging, executive room, deluxe room, suite room, dormitory. Prince sports club, Samadevi Mitramandal Kudal आणि श्रीदेव कलेश्वर मित्रमंडळ नेरूर आयोजित आंतरराज्य क्रिकेट स्पर्धेचा शानदार शुभारंभ आज kudal तहसीलदार नजीकच्या शासकीय क्रीडा मैदानावर दिमाखात पार पडला. क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन सुगरण हॉटेलचे मालक नितीन परब यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं. या स्पर्धेत Sindhudurgसह मुंबई, पुणे, गोवा या भागातून मोठ्या प्रमाणात संघ सहभागी झाले आहेत. स्पर्धेचं हे तेहतीसावं वर्ष आहे. उद्घाटन प्रसंगी स्पिन स्पोर्ट्स क्लब अध्यक्ष संतोष शिरसाट, प्रसाद अणावकर, प्रदीप माने, सुनील धुरी, भूपतसेन सावंत, सहदेव घाडी, नितीन नेमळेकर, अतुल सामंत, सचिन कांबळी, बाळा बाणावलीकर, बंड्या सावंत, अनिल कुलकर्णी, डॉक्टर संजय आकेरकर, अरुण खानोलकर, सुहास प्रभू खानोलकर, doctor Amok Chube, doctor G T Rane, Kiran Warang, Siddhesh Sawant, Jitesh Patel, Ajit Khande, Prashant Magade, Jeevan Bandekar, Girish Kanekar, Deepak Kudalkar, Bandya Joshi, Ganpat Dalvi, Nilkanth Vanjari, Rupesh Kudalkar, Shrikrishna Samant, Rajaram Parab, Sandeep Rudre, Dhairyasheel Parbhanikar, Ravi Raul, Santosh Kavitkar, Raju Patankar, Rakesh Nemlekar, doctor Sandeep Patil, Papu Mahadeshwar, doctor Prakash Jadhav, Mangesh Tendulkar, Nagesh Sawant, Shyam Kolanpar, Ravindra Thakur, Durva Parab आदी पदाधिकारी, सभासद, क्रिकेटप्रेमी उपस्थित होते. या स्पर्धा रविवारपर्यंत सलग पाच दिवस होणार आहेत. विजयी संघाला एक लाख, उपविजेत्या संघास रुपये पन्नास हजार अशी भव्य रकमेची विविध पारितोषिकं आहेत. सूत्रसंचालन स्पिन स्पोर्ट्स क्लबचे खजिनदार नितीन नेमळेकर यांनी केलं. सलामीचा पहिला सामना kudal पत्रकार संघ विरुद्ध दशावतार योद्धा यांच्यात झाला. या सामन्यामध्ये दशावतार योद्धा संघ विजयी झाला. सामनावीर म्हणून दर्पण आचरेकर याची निवड करण्यात आली. दुसरा सामना रवळनाथ पंचायतन कोचरा आणि लिंगेश्वर मुळदे या दोन संघात होऊन यामध्ये कोचरा संघ विजयी झाला. निखिल गावडे सामनावीराचा मानकरी ठरला. तिसरा सामना दशावतार योद्धा आणि धाड सर्कल गोवा याच्यात होऊन गोवा संघ विजयी झाला. गोवा संघाचा अपाली कलंगुटकर सामनावीर ठरला. उपउपांत्य फेरीचा सामना धाडसकळ गोवा आणि रवळनाथ कोचरा यांच्यामध्ये होऊन धाडसकळ गोवा संघ विजयी होऊन त्यांनी उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. रोहन साळगावकर या स्पर्धेत सामनावीराचा मानकरी ठरला. निलेश जोशी, kokan now, Kudal.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडी.